ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूला समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवाराच्या उपवासाला खास महत्त्व आहे. जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराच्या पूजा पद्धती तसेच देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा हे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत केले जाते. यासोबत देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे हे व्रत अवघ्या महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते आणि त्याबरोबरच जीवनात धन, यश, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, भरभराट तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन आयुष्य सुखी होते. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यांसाठी विशेष मानला गेला आहे, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायक ठरते. मार्गशीर्ष गुरुवाराचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्यही येते. हिंदू पंचांगाप्रमाणे आपले मराठी महिने चंद्राचा पृथ्वीभोवती होत असलेला भ्रमण लक्षात घेऊन त्याप्रमाणे ठरवले जातात. अशा चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते, तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. मार्गशीर्ष महिना हा मराठी वर्षातला 9वा महिना आहे. तो साधारण नोव्हेंबर डिसेंबर अशा 2 महिन्यात मिळून येतो. मार्गशीर्ष महिन्याला अग्रहायण मास असेही म्हणतात. या काळामध्ये पाऊस पूर्णपणे थांबलेला असतो. हवामान अतिशय आल्हाददायक, स्वच्छ, सुंदर व उजेड असलेले असल्यामुळे सुखकर असते. त्यामुळे पूर्ण वर्षातल्या 12 महिन्यांपैकी मार्गशीर्ष हा महिना अतिशय उत्तम महिना असे म्हटले जाते. यावेळी धनधान्याची देखील सुबत्ता असते.
भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमध्ये देखील विभूती योग नावाच्या 10व्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असेही गौरवले आहे. सामवेदातील गायन करण्यासाठी उच्च असलेली श्रुती म्हणजेच बृहत्साम छंदामध्ये गायत्री छंद सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना आणि सर्व ऋतूंमध्ये वसंत ऋतू जसा श्रेष्ठ आहे असे सांगताना मार्गशीर्ष महिन्याचं पूर्ण वर्षातलं उच्च स्थान कसे आहे हे भगवद्गीतेत वर्णिले आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्य जेव्हा धनुराशीत प्रवेश करतो त्या दिवसापासून पौष महिन्यातला मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी या दिवसापर्यंतच्या काळाला धनुर्मास, खरमास, धुधुर्मास असेही म्हणतात. हा कालखंड दक्षिणायनात हेमंत ऋतूमध्ये असतो. त्यावेळी हवेत खूप गारठा असतो. दिवस लहान व रात्र मोठी असते. त्यामुळे रात्रीचे जेवण लवकर झाल्यामुळे मनुष्याला सकाळी लवकर भूक लागते. आरोग्याच्या दृष्टीने भूक लागल्यावर लगेच खाणे इष्ट असते. या काळात व्रत केले जाते. आरोग्यशास्त्र आणि धर्मशास्त्र यांचा सुंदर मेळ या मासात दिसतो. या व्रतामध्ये सूर्योदय झाला की ताजा स्वयंपाक करून सूर्योदयानंतर ऊन चढायच्या आत जेवण केले जाते. या जेवणामध्ये मुगाच्या डाळीची खिचडी, वांग्याची भाजी, पावट्याची उसळ, वांग्याचे भरीत, गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, लोणी असे विविध पदार्थ खाल्ले जातात. मुगाच्या डाळीची खिचडी सोडली तर बाकीचे सगळे पदार्थ पचायला जड आणि उष्ण असतात. त्यामुळे जसे ऊन वाढत जाईल तसे हे पदार्थ पचायला जड जातात. म्हणून या आहाराला व्रताचे स्वरूप दिले गेले असावे. जोपर्यंत हवेत सूर्योदयापर्यंत गारठा असतो तोपर्यंत हे व्रत करावे असे सांगितले गेले आहे. कार्तिक शुद्ध त्रयोदशीला आवळी भोजन करायला सांगितले आहे. याचा हेतू हाच की आयुर्वेदाच्या दृष्टीने आवळ्याला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे आवळ्याला अमृत असे म्हटले आहे. आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवणाचे महत्त्व त्यामुळेच वर्णिले आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचा उत्सव साजरा केला जातो. याला मार्तंड भैरव षडोरात्रोत्सव किंवा खंडोबाचे नवरात्र असे म्हणतात. प्रतिपदेपासून उत्सव काळामध्ये षष्ठीपर्यंत रोज मल्हारी मार्तंड महात्म्य, मार्तंड विजय ग्रंथ यांचे पारायण करावे असे सांगितले आहे.
या उत्सवातला दुसरा महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध पंचमी. मार्तंड भैरव हे शंकराचाच अवतार असल्यामुळे या उत्सवात नागदेवतेचे पण महत्त्व सांगितले आहे. पंचमीच्या दिवशी नागराजांची चंदनी गंधाने प्रतिमा काढून त्यांच्या पुढे नागदिवे तयार करून ओवाळले जातात आणि त्यांना नैवेद्य दाखवला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी दिवटी प्रज्वलित करून देवांना ओवाळले जाते. पूर्णावरणाचा आणि वांग्याचे भरीत, रोडगा, कांदापात या खंडोबाच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला जातो. घोडा, कुत्रा, गाय या खंडोबाच्या परिवारातील प्राण्यांना पण नैवेद्य दिला जातो. घरातील पै पाहुण्यांसह तळी भंडार करून त्यातील खोबरं आणि भंडारा मार्तंड भैरवावर उधळून हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून षष्टीपर्यंत खंडोबाचं आणि ऋषीमुनी आणि समस्त मानवजातीला त्रास देणाऱ्या मणी आणि मल्ल या दोन असुरांचा युद्ध 6 दिवस चालू होते आणि या युद्धामध्ये खंडोबाने मणी आणि मल्लांचा संहार केला. म्हणून असे म्हणतात की स्वर्गातल्या देवांना खूप आनंद झाल्यामुळे मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडेरायावर चंपक म्हणजेच चाफ्याच्या फुलांची वृष्टी केली. त्यामुळे या षष्ठीला चंपाषष्ठी असे म्हणतात. या उत्सवात देवदिवाळी साजरी केली जाते. या देवदिवाळीला भाजणीचे वडे, रव्याच्या सांज्याचा गोड घारग्यांचा नैवेद्य. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रतही केले जाते. आपल्या घरातील सर्वांचं आरोग्य नीट राहावं आणि घरामध्ये धनधान्य सुबत्ता राहावी यासाठी हे व्रत केले जाते. या व्रतासाठी मोठी तयारी किंवा ब्राह्मणही बोलवायची जरुरी नसते. जे लोक हे व्रत करणार असतील त्यांनी प्रत्येक गुरुवारी उपवास करावायचा असतो. ज्या ठिकाणी पूजा मांडायची असेल त्या ठिकाणी रांगोळी काढायची, चौरंग ठेवून ताम्हण ठेवून त्या ताम्हणात अक्षता घेऊन त्यावर एक कलश ठेवून त्या कलशामध्ये पाणी, दुर्वा, द्रव्य टाकून त्याच्यावर विड्याची पाने गोलाकार ठेवून श्रीफळ ठेवलं जातं. कलशाला आणि नारळाला हळदी कुंकू लावून पूजा केली जाते. काही ठिकाणी श्रीफळावर मंगळसूत्र घालून व देवीचा मुखवटाही ठेवला जातो. श्री लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करून तिला फुलांची वेणी आणि सौभाग्याचं वाण दिलं जातं आणि या व्रताचा महिमा सांगणारी जी पोथी आहे तिचे वाचन केले जाते. गोड शिऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि रात्री हा उपवास सोडला जातो. या व्रताच्या शेवटच्या गुरुवारी 5 सुवासनी आणि 5 कुमारिकांना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू लावून आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांना भेटवस्तू देऊन महालक्ष्मी व्रताची महती सांगणारे एक पुस्तक देऊन त्यांचा मानसन्मान आणि आदर सत्कार केला जातो आणि त्यांना देवीचा प्रसाद दिला जातो.
मार्गशीर्ष महिन्यातील अजून एक मोठा उत्सव म्हणजे श्री दत्त जयंती. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीच्या आधी दत्तात्रयांचे भक्तगण 7 दिवस श्री गुरुचरित्राचे वाचन करतात. त्याला गुरुचरित्राच्या पारायणाचा सप्ताह असे म्हणतात. ठिकठिकाणच्या दत्त मंदिरांमध्ये दत्त जयंतीच्या दिवशी भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी दत्तगुरूंची पूजा धूप दीप लावून आरती करून सुंठवडा प्रसाद म्हणून दिला जातो. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात दत्त जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणावरती केला जातो. एकूणच मार्गशीर्ष या मराठी महिन्यातील उत्तम हवा, सुरू असलेली लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, श्री महालक्ष्मी व्रत, श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह आणि श्रेष्ठ अशा श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा यामुळे खरंच हा महिना पूर्ण वर्षातला एक अद्भुत महिना आहे असे म्हटल्या वाचून राहू शकत नाही. तर मार्गशीर्ष महिन्यातील हे सगळे सणवार आणि माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.